नांदेडच्या loha येथे नगर परिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष जे उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाचे गजानन सावकार सूर्यवंशी यांच्याच कुटुंबातील अन्य 5 ते 6 लोकांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते एकनाथदादा पवार आहेत. दादा, काय सांगाल, आपल्याकडे loha कंधार विधानसभेची बी जबाबदारी आहे आणि आपल्याच नेतृत्वामध्ये या ठिकाणी उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. नगराध्यक्षपदासहित त्यांच्या कुटुंबाचे इतर 5 जणांना उमेदवारी देण्यात आलेली आहे.
खरं तर हा राष्ट्रवादीचा ढोंगी प्रयत्न आहे. म्हणजे जे उमेदवार होते ते मागच्या कधी ना कधी काळामध्ये या ठिकाणी नगरसेवक होते, काही त्यांच्या मंडळीमध्ये होते, वेगवेगळ्या पक्षात होते, आज ते भारतीय जनता पार्टीमध्ये आले. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसनी एका घरामध्ये उमेदवार देणं, खरं तर इथल्या आमदारांनी कधीतरी एक विचार केला पाहिजे की तुमच्या गावातली सरपंच ही तुमच्या घरातलीच, तुमची सुनबाई सरपंच, तुमचे ग्रामपंचायत सदस्य, तुमची मुलगी जिल्हा परिषद, मुलगा जिल्हा परिषद, दुसरा पुतण्या एका पक्षामध्ये, अशा पद्धतीचा आरोप हा राष्ट्रवादी काँग्रेस जे करते, मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेसनी या ठिकाणी पराभव मान्य केलेला आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये काहीही बोलता येत नाही म्हणून एका कुटुंबामधले दिले म्हणतं की मला वाटतं की मागच्या काळामध्ये सुद्धा 3-3 4-4 हे नगरसेवक मागच्या काळामध्येच होते, त्यांना उमेदवारी रिटर्न केली की एका ठिकाणी उमेदवार हा 5-6 मतांना पडला होता, त्याचं merit होतं, merit प्रमाणे उमेदवारी दिली आणि एखाद्या ठिकाणी उमेदवार आग्रहास्तव मागितला गेला, त्यामुळे भारतीय जनता पार्टीनं घराणेशाहीमध्ये एकाच घरामध्ये उमेदवार दिली अशा पद्धतीचा आरोप हा निव्वळ चुकीचा आहे. भारतीय जनता पार्टीने जे उमेदवार या ठिकाणी जे दिलेले आहेत ते merit वर निवडून उमेदवार दिलेले आहेत, निवडून येणारे उमेदवार दिलेले आहेत. मला खात्री आहे नगराध्यक्ष पदासहित 20च्या 20 उमेदवार हे आमचे 100% निवडून येतील, याचं चित्र निश्चित आहे.
भाजप हा शिस्तीचा पक्ष मानला जातो. भाजपमध्ये घराणेशाही चालत नाही. आपणच आपल्या पक्षामध्ये एकाच कुटुंबातील 6 जणांना उमेदवारी दिली.
मला असं वाटते की घराणेशाही हा मुळात नाहीच आहे. म्हणजे loha शहरामधलं जर चित्र बघितलं तर सूर्यवंशी घराण्यावर गेले 25 वर्षे प्रेम करणारे हे loha शहर आहे. त्यामुळे त्या घरामधले अनेक वेळा 3-3 4-4 माणसं हे मागच्या अनेक निवडणुकीमध्ये होते, त्यांनी प्रेमाखातर ते उमेदवार आले पाहिजे. म्हणजे भारतीय जनता पार्टीनं एखादा कार्यकर्ता नाराज केला आहे, त्या कार्यकर्त्यावर अन्याय केला, अशा पद्धतीचं चित्र नाही लक्षात ठेवा. अनेक ठिकाणी या ठिकाणी आम्हाला मुस्लिम उमेदवारसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढत आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टी घराणेशाहीला कधीही साथ देत नाही. या ठिकाणी merit वरचे उमेदवार होते आणि त्यांना ही उमेदवारी त्यामुळे खरं तर दिली गेलेली आहे.
नक्कीच भाजप हा घराणेशाहीला खतपाणी घालत नाही, merit वर त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे असं एकनाथ पवार यांनी सांगितलं. आपल्यासोबत नगराध्यक्षपदाचे उमेदवार गजानन सावकार सूर्यवंशी आहेत. सावकार, काय सांगाल, कुठले मुद्दे घेऊन आपण या नगर परिषदेच्या निवडणुकीला समोर जात आहात?
Loha नगरपालिकेमध्ये खूप काही बरेच काम आहेत करायसारखे. आम्ही केलेल्या कामाची आणि पुढे करणाऱ्या कामाची loha शहरातील जनतेसमोर ठेवणार आहेत. केलेले कामं, लिंबोटी धरणाची पाणीपुरवठा योजना आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे, बसवेश्वर महाराजांचा पुतळा आहे, नगरपालिकाची बिल्डिंग आहे, शादीखाना आहे, आपला स्मशानभूमीचा प्रश्न लिंगायत स्मशानभूमीचा केला, मुस्लिम स्मशानभूमीला खूप निधी मंजूर करून दिला.
असे बरेच विकासाचे कामं मागच्या 5 वर्षाच्या काळात झाले, जे मागच्या 10 वर्षात कधी झाले नाही. येणाऱ्या काळामध्ये लोहा शहर हे नॅशनल हायवेवरचं शहर आहे, झपाट्यानं वाढणारे शहर आहे. त्यामुळं ह्या शहरामध्ये भविष्यात अंडरग्राऊंड ड्रेनेजची स्कीम आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्सचा प्रश्न आहे, पुन्हा शादीखान्याचा प्रश्न आहे, गार्डनचा प्रश्न आहे, मंगल कार्यालयाचा प्रश्न आहे, प्लेग्राऊंडचा प्रश्न आहे, अद्ययावत अभ्यासिका, अद्ययावत जिम आणि शहरातील मूलभूत सुविधेसाठी जिथं जिथं रस्ते नाले झाले नाहीत, जिथं जिथं काम झालं नाही, शेवटच्या क्षणापर्यंत हे विकासाचे काम, मूलभूत सुविधा जे नगरपालिकेचं प्राधान्य आहे हे करण्याचं कर्तव्य आहे, ते करण्यासाठी आम्ही लोकांच्या समोर जाणार आहे.
आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, आपल्याच कुटुंबातील इतर 5 जणांना सुद्धा भाजपाने उमेदवारी दिली आहे, घराणेशाही नाही काही?
नाही, त्या त्या भागात यापूर्वी आता हे नवीनच तिकीट दिलं अशातला विषय नाही आहे. या लोहा शहरामध्ये त्या अलग अलग प्रभागामध्ये अलग अलग वार्डामध्ये तिथंच ते त्या त्या भागात सदस्य होतेच. ह्याच्या आधीच्या टर्मलाही माझी पत्नी ह्याच भागातून नगरसेवक होती. शिवकल्याण नगरमधून आमचा उमेदवार 7 मतांना पराभूत झाला. त्या त्या भागात नेतृत्व केलेलं आहे त्यांना, त्यामुळे त्यांनी पक्षाला उमेदवारी दिली, मागितली. पक्षानं merit वर त्याचा सर्वेवर विचार merit वर हे आम्हाला तिथं उमेदवारी दिलेली आहे. आणि दुसरा विषय, एक दोन सदस्य आमच्या शिवसेनेचा 1995 सदस्य आहेत, त्या भाजपमध्ये आलेले आहेत. त्यामुळं कुटुंबातला असं समजायचा विषय येणार नाही. त्यामुळं घराणेशाहीचा विषय मला तर नाही वाटत.
बरं, यापूर्वी आपण अनेक वर्ष लोह्याचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, आमदार चिखलीकरांसोबत होता तुम्ही, आता तुम्ही एकमेकांच्या विरोधात लढता, कशी लढत असणार आहे आता ही?
माझा लोहा शहरातील तमाम जनता, मायबाप जनतेवर विश्वास आहे. गेले 25 वर्ष झालं मी सभागृहात आहे. 2004ला मी सुरुवातीला <clears throat> त्यावेळेस मी प्रभागच होते, त्यावेळेस मी विरोधकाचं डिपॉझिट जप्त करून लोहा शहराच्या सभागृहात गेलो. 2005ला मी उपाध्यक्ष झालो, मार्केट कमिटीचा सदस्य झालो. परत 2008ला लोहा नगरपालिकेचा उपाध्यक्ष झालो. परत 2013ला काँग्रेस पक्षाचा गटनेता झालो. म्हणजे माझं एका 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 ह्याच्यानं माझं अध्यक्षपद गेलेलं आहे. आणि 2018ला मला भारतीय जनता पक्षात मी प्रवेश केला आणि भारतीय जनता पक्षानं माझ्या कार्याची दखल घेऊन मला उमेदवारी दिली. त्या उमेदवारीच्या जोरावर मी भारतीय लोकांमध्ये गेलो. लोकांनी मला भरभरून आशीर्वाद दिला. जवळपास 3800 मतांना लोहा नगरपालिका नगराध्यक्षपदाला निवडून दिलं आणि स्पष्ट बहुमत दिलं. त्यात लोहा शहरातील तमाम जनतेचा माझ्यावर और माझ्या पक्षावर, माझ्या कुटुंबावर विश्वास आहे आणि मी ह्या विश्वासाच्या जोरावर येणारी नगरपालिका भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात नगराध्यक्ष आणि 20ला 20 नगरसेवक नक्कीच देईल हे मी आपल्याला सांगतो.
चिखलीकर म्हणालेत की भारतीय जनता पक्षाला लोह्यामध्ये उमेदवार मिळाला नाही म्हणून एकाच कुटुंबातील 6 जणांना उमेदवार दिले.
खरं तर चिखलीकरांनी याचंही आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की त्यांच्या पक्षाकडं नगराध्यक्षपदाचा उमेदवार नाही म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार फोडून देऊन उमेदवारी दिली. एका प्रभागामधलं जर चित्र बघितलं तर एक उमेदवार तर या शहरामधला मटका किंग म्हणून ओळखला जातो. म्हणजे त्यांना चांगले कार्यकर्ते नव्हते तर मटका किंग उमेदवार देणं, खरं तर त्यांनी म्हणजे अजितदादा एका बाजूला म्हणतायत की मी गुन्हेगारी संपवतोय, 2 नंबरचे धंदे संपले पाहिजे, म्हणजे 2 नंबरचे व्यवसाय करणारे माणसांना तुम्ही उमेदवार देताय. अरे हे तुमचं merit आहे का? loha शहराला काय तुम्ही देताय? म्हणजे loha शहर मटक्याच्या माध्यमातून बर्बाद झालं पाहिजे, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली पाहिजे. एका बाजूला तुमचे व्यवसाय दारूचे आहेत, म्हणजे दारूच्या नशामध्ये लोह्याची लोकं घालायची आणि पुन्हा मटक्याच्या माध्यमातून तुम्ही मटकाच्या माध्यमातून लोकांना देशोधडीला लावायचं, अशा पद्धतीचं काम चिखलीकर करताय. चिखलीकरांना कुठली नैतिकता आहे? नगराध्यक्षपदाचा उमेदवार भाजपचा घ्यायचा, दुसरा उमेदवार मटक्याचा द्यायचा, अनेक ठिकाणी दारूचे व्यवसायामधले माणसं द्यायचे. आणि मला असं वाटतं की चिखलीकरांना ही नैतिकता नाही, त्यांनी पराभव हे मान्य केलेला आहे. त्यामुळे पहिल्या दिवसापासूनच घराणेशाहीचा आरोप करणं, त्यांनी आजही विकासाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीच्याबद्दल बोलावं, हा विकास तुम्ही केला आहे का आम्ही केला आहे, हा विकास कोण करणार आहे कोण नाही केला आहे, खरं तर या मुद्द्यावर त्यांनी खरं तर लढाई लढली पाहिजे. परंतु त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर नाही, ashok chavan साहेबांवर टीका करायची आणि लोकप्रियता मिळवायची, याच्याशिवाय अशोक चिखलीकरांकडे कुठलंही भांडवल नाही.
नक्कीच चिखलीकरांना त्यांच्या पक्षासाठी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार मिळत नव्हता म्हणून त्यांनी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार फोडलेला आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष हा कुठेच घराणेशाहीला खतपाणी घालत नाही. merit वर जे 6 उमेदवार दिलेले आहेत एकाच कुटुंबातील, ते घराणेशाही नसून ते merit वर उमेदवार देण्यात आले आहेत, अशी प्रतिक्रिया भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते एकनाथ पवार यांनी व्यक्त केलेली आहे. Lokshevay news, Yashpal Bhosale, नांदेड.